चला आपण आज एक नवीन उपक्रम घेऊ. प्रश्न आमचे ऊत्तर तुमचे. ही मध्यभागी काय आहे?
तर तुमचे.
टोपी आहे बरं का.
टोपी.
हा, आता पण प्रत्येकाने प्रश्न विचारायचा आणि त्याच्यात प्रत्येकाने तुम्ही काय करायचं, उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा. नाही चालला तर तो प्रश्न त्या काय करायचा, त्या टोपीमध्ये घालायचं, खालून काय येते, उत्तर येते. हां, चल रचना, विचार तुझा प्रश्न.
मिठाची चव कशी असते?
हां, बघा बरं उत्तर बरोबर आहे का?
खारट.
मिठाची चव कशी असते? घाल.
हो.
काय आलं?
खारट.
खारट.
खारट. छान. चला दुसरं विचारा.
मांजराच्या ओरडण्याला काय म्हणतात?
काय म्हणतात? हां, चल घाल प्रश्न.
म्याव म्याव.
बघा उत्तर बरोबर आलं का? आलं का? हां, चला.
जसे पिवळा पिवळा जर्द तसे काळा.
हम्म.
काळा
काळा कुट्ट.
हम्म. बघा उत्तर बरोबर आहे का?
हो.
हम्म.
गुढीपाडव्याला काय करतात? गुढी उभारली जाते.
जाते.
चेक करा.
गुढी.
हम्म. चला. हम्म.
योग्य स्वर चिन्ह लावून शब्द पूर्ण करा.
हम्म.
खर.
हम्म. काय रे खर्च काय योग्य? मग खार.
खार.
बघा
मामाची बायकोला काय म्हणते?
मामी. आपले राष्ट्रीय फूल कोणते?
कमळ.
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 फुलांचा राजा कोण? गुलाब.
गुलाब.
कोण फुलांचा राजा?
गुलाब.
गुलाब.
बघा उत्तर बरोबर आहे का?
ओ.
गुलाब बरोबर आहे. हां चला. हां चला पुढं प्रश्न विचारा.
राष्ट्रीय ध्वज कोणता?
हां, आपला राष्ट्रीय ध्वज कोणता?
तिरंगा.
तिरंगा.
हां, बघा चेक करा. गुड. हां.
ऊन या शब्दाला विरुद्धार्थी शब्द सांगा.
हं. काय? ऊन या शब्दाला हां सगळ्यांनी लक्षात.
ऊन या शब्द विरुद्धार्थी शब्द सांगा.
सावली.
हां, कोणता आहे?
सावली.
सावली.
हं.
नाण्याच्या नाण्याच्या आवाजाला काय म्हणतात?
हं.
छन छन छन.
छन.
हं.
कुत्र्याच्या ओरडण्याला काय म्हणतात? भुंकणे.
भुंकणे. हां.
कोणत्या सणाला लाडू चकल्या केल्या जातात?
हं, कोणत्या सणाला?
दिवाळी.
हं. उत्तर पण चेक करत चला, बरोबर आहे का?
हो.
हं.
छकुली शब्दातील शेवटचे अक्षर कोणते? ली.
हं.
ली. विरुद्धार्थी शब्द सांगा.
हं. कोणता शब्द, कशाचा विरुद्धार्थी शब्द?
प्रकाश.
खाली कोणता शब्द आहे? हां, सांगा, प्रकाशचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे?
अंधार. अंधार.
हं. हं. हं.
आईच्या भावाला काय म्हणतात?
मामा. जसे कैरी आंबट तसे मिरची तिखट.
सगळ्यांनी उत्तर सांगायचं. हं.
मध मधमाशीच्या घराला काय म्हणतात?
पोळी.
काय?
पोळी.
पोळे. हां.
सदन शब्दातील मध्ये मधले अक्षर कोणते?
मग कोणता शब्द आहे?
सदन शब्दातील मधले श अक्षर कोणते?
कोणते सदन मधले अक्षर?
ध. ध.
हं, चला. हं. चला, पुढं कोण आहे?
जसे क केसाची फुलझका तसेची पक्षाच्या.
थवा.
कशाचं?
थवा. थवा.
वक्षाचा. हं.
डॉक्टर कोणते काम करतात?
हं. कोणते काम करता डॉक्टर? हं.
रोग्याला बरे करतात.
बरा. हं. बघा, बरोबर आहे का? हं, चला. हं.
अक्षर अक्षर अक्षरे जुळवून तयार शब्द सांगा. लबेदिगा.
कोणतं? ल बै डी गा. कोणता शब्द तयार होतोय?
बैलगाडी.
हां, बघा बरोबर आहे का?
बैलगाडी.
छान. हां.
झाड या शब्दाला समानार्थी शब्द सांगा.
हां, गुड.
वृक्ष.
हम्म.
जसे द्राक्षाचा घड तसे पालेभाजीची
जुडी.
हम्म.
घोड्याच्या पिल्लाला काय म्हणतात?
काय म्हणतात घोड्याच्या पिल्लूला?
शिंगरू. शिंगरू.
शिंगरू. हां,
शिंगरू.
हम्म, बरोबर आहे. चला
अक्षर जुळवून तयार शब्द सांगा. व त ग.
बघू कोणता आहे. व त ग. कोणता शब्द तयार होतोय त्याच्यातून?
गवत.
हम्म. चला पुढं.
पुढीलपैकी घव गवतील वाहन कोणते?
कुठले वाहन? कोणता प्रश्न आहे वाच कार्तिक.
हवेतील वाहन कोणते?
हवेतील वाहन कोणते? हां, कोणते कोणते आहेत नाव सांगा.
जहाज, रेल्वे, विमान.
जहाज, रेल्वे आणि विमान. हां, त्याच्यातल्या हवेतील कोणतं आहे मग?
विमान.
हां, विमान. हं. चला पुढं.
गटात वेगळा काढा टप टपटप पटकन चटकन.
कोणता शब्द आहे बघा बरं.
टप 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 टप.
हं, बघा बरोबर आहे का?
ढगाच्या आवाजाला काय म्हणतात?
हं.
गडगड.
काय म्हणतात?
गडगड.
हं. चला पुढं.
फळ शब्दाला अनेकवचनी शब्द.
फळे.
काय? फळे.
फळे.
बघा, एवढं पुढं नाही घ्यायचं बाळा. हं.
आईच्या बहिणीला काय म्हणतात?
काय म्हणतात? मावशी. सांगायचं प्रत्येकाने. हां.
वडिलाच्या बहिणीला काय म्हणतात?
हं.
आत्या.
हं.
जसे पांढरा पांढरा शुभ्र शुभ्र तसे लाल.
शुभ्र. हं. लालला काय म्हणतो?
धम लाल धमक.
बघा आन्सर काय
लाल भडक.
काय आहे?
लाल
लाल भडक. हां, चला. हं.
मी समुद्रातील मासे पकडतो व बाजारात विकतो. मी कोण?
हं. कोण?
कोळी.
कोळी.
कोळी. हां, चला पुढं.
वाघाच्या वाघाच्या पिल्लाला काय म्हणतात?
काय आहे?
बछडा.
बछडा. वाघाच्या पिल्लाला काय म्हणतात? बछडा. हां, चला पुढं.
शेती कोण करते?
काय?
शेतकरी.
शेती कोण करते?
हं.
शेतकरी.
शेतकरी. आलं का? हां, चला.
राष्ट्रीय ब्रीदवाक्य कोण ब्रीदवाक्य कोणते?
ब्रीद वाक्य कोणते? कोणते सांगा. माग आहे बघा आन्सर. सत्यमेव जयते. काय आहे?
सत्यमेव जयते.
सत्यमेव जयते.
हा, परत एकदा विचार प्रश्न.
राष्ट्रीय ब्रीदवाक्य कोणते?
हा, कोणते?
सत्यमेव जयते.
हा, घाला. हम्म. चला. हम्म.
जसे मुलांचा घोस घोळका तसे आंब्याची रा.
राई.
राई. हा. हम्म, चला.
अक्षरे जुळवून होणाऱ्या अर्थपूर्ण शब्द
अर्थपूर्ण.
शब्दातील मधले अक्षर कोणते?
हम्म.
फ फरचंद.
हां, सफरचंद हा शब्द तिनं पूर्ण केली.
सफरचंद.
त्याच्यातला मधला अक्षर कोणता आहे?
र.
र.
हा, चला छान. हम्म.
जसे नोटाचे पुडके तसे
नोटांचे पुडके तसे मुंग्यांची रांग.
रांग.
मुंग्यांची रांग. हां, चला.
आई बाबांच्या वडिलांना काय म्हणतात?
काय प्रश्न परत विचार.
आई बाबांच्या वडिलां वडिलांना काय म्हणतात?
हं, काय म्हणतात?
आजोबा.
आजोबा. छान.